खोटं बोलायचं नाही, कारण की हा मिठाई बघितल्यानंतर तुम्ही म्हणशीला दुकानात आणल्यात आणि ठेवायला लागल्या पसरून, कारण की ह्या दुकानातल्या मिठाई नाही केल्या आपण घरात आणि खाल्ल्यानंतर हे तुमच्या तोंडात आवाज येणार भारीच की. तर ह्या मिठाई मी केल्या आहेत गॅस न पेटवता, काय हलवा हलवी नाही, मिक्स मिक्स नाही, गरम पाणी नाही, गरम दूध नाही आणि काय सुद्धा भानगड नाही. फक्त मिक्सर वाप मिक्सरचा भांड्याचा वापर करायचा आणि ही मिठाई तयार होते अगदी पंधरा मिनिटाच्या आत. आणि ही मिठाई करण्यासाठी एक पाच सहा पदार्थ लागतात ना, ते जाऊन पळत जाऊन दुकानात आणायचं. तुम्हाला बेकरीमध्ये मिळतात ना तशा आहेत ना, तशाच झाल्यात ना मिठाई ह्या, बघितल्यानंतर तुम्हाला कळायलाच असेल. तर ही मिठाई तयार करण्यासाठी इथे घेतल्या शंभर ग्रॅम साखर. प्रमाण तुम्हाला सांगते, अचूक प्रमाण आहे त्या पद्धतीने करा, ही मिठाई परफेक्टच होणार. तर ह्यामध्ये घालायचं पाच सहा काजू आणि ते आता छान असं ह्याची पे पावडर करून घ्यायचे आहे ह्या मिठाईसाठी. तर मिठाईसाठी एक पाच ते सहा पदार्थ आहेत ते फक्त हे वापरायचे आहेत, मिठाई एकदम छान होते. तर हे आता हे पावडर करून घेतले आहे, त्यामध्ये घालायचे ज्या वाटीनं आपण साखर घेतली ना त्याच वाटीनं दीड वाटी मिल्क पावडर घातली आहे. आणि हे आहे अर्धी वाटी खोबऱ्याचा खिस. आता ते काय निघले नाही पांढरा खिस खिसल्याला, त्याला काय म्हणतात कुणास ठाऊक, ते आहे ते बारीक करून घेतलं आहे मिक्सरला आणि ते अर्धी वाटी घातलं आहे. हे सर्व छान असं मिक्सर करून घ्यायचं. आणि विशेष तुम्हाला टिप्स सांगते, दूध घालायची अजिबात गडबड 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 करायची नाही, लागल तसं थोडं थोडं दूध घालायचं, कारण की ह्यामध्ये साखर असते आणि दूध आणि साखर एकत्र आली की पाणी आणि हे असं पाणी जास्त होतं किंवा हे सगळं बिघडण्याची शक्यता असते. तर काय करायचं, लागेल तसं पाण्याचा वापर करायचा. आणि तुम्ही जास्त दूध पडलं तर थोडंसं तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे हे सगळं झालेला प्रक इसकट आहे ना प्र प्रकरण ह्या इथे आटोक्यात येतं. तर माझं असं काय झालं नाही, फक्त तुम्हाला एक सजेस्ट करते. तर हे आता काय करायचं, दोन गोळे करायचं, एकामध्ये कलर घालायचा. तर तुमच्या घरामध्ये कुठलाही कलर असू दे, केसरी, हिरवा, लाल, पिवळा, निळा, कुठला असेल त्यामध्ये कलर घालायचा एका कलरमध्ये आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, असा गोळा करून घ्यायचा. आणि हाताला हे पीठ चिटक चिटकत असतं, त्यामुळे हाताला तूप किंवा तेलाचा वापर करायचा, म्हणजे हे पीठ चिटकत नाही. तर काय करायचं, आता दुसरी प्रोसेस आहे, ते दुसरा गोळा होता तो बटर पेपर छान असं लाटून घ्यायचा, म्हणजे चपातीसारखं असं लाटून घ्यायचं. किंवा तुमच्याकडं हे बटर पेपर नसेल तर प्लॅस्टिकचा एक कागद असतो, त्याला छान असं चौकोनी फाडा, त्याला तेल लावा आणि असं लाटून घेतलं तरी चालतं, म्हणजे चिटकत नाही खाली. आणि लाटण्याला सुद्धा तेल लावायचं, म्हणजे लाटण्याला सुद्धा चिटकत नाही. तर आता हे आपला हिरव्या कलरचा लांबट आकारचा गोळा आहे तो हळूच ह्यामध्ये घालायचा, म्हणजे असं छान अशी आपली देखणी पान मिठाई तयार होते. तर असं एका साईजचं हे करून हे करायचं आणि लगेच काढायची गडबड करायची नाही, नाहीतर त्यालासुद्धा चिटकतं, जरा पातळ असतं. आणि काय करायचं, सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये एक दहा मिनटं ठेवायचं, म्हणजे फ्रीजरमध्ये, म्हणजे लगेच सेट होतं आणि लगेच निघते सुद्धा बर्फी. ही फ्रीजमध्ये ठेवून बर्फी खाली तरी चालते आणि ही बर्फी फ्रीजमध्ये ठेवायला तुमच्याकडे राहणारच नाही, कारण पटपटा संपणारच.
हे तुम्हाला सांगते. आणि फ्रीजमध्ये दहा मिनिटांना फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर हे आता कट करून घ्यायचं. कट करताना काय भारी मजा येत होती माहिती आहे का, लई छान वाटत होतं, एकदम मऊसूद अशी सुरी फिरत होती ना, भारीच. आणि एखादा पदार्थ सक्सेस झाला ना त्याचा आनंद ना आपल्या पोटामध्ये काही मावेत नसतो या. तर असं कट करून घेत होतो. व्हाय व्हायचा आहे तो कडा व्हाईट कलरचा, आतला हिरव्या कलरचा, मस्त अशी मिठाई झालती. पंधरा ते वीस मिनिटाच्या आत फ्रीजर वगळता. आणि तुम्हाला सांगितलेलं टीप मात्र लक्षात ठेवा की पातळ झालं तर त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घाला, दूध घालायची गडबड अजिबात करायची नाही. म्हणजे ही मिठाई आहे ना मी जशा पद्धतीने बनवले ना त्याच पद्धतीने होणार. तर कुठं बाहेर जायची अजिबात आवश्यकता नाही, घरामध्येच तुमच्या आवडत्या व्यक्तीला अशा पद्धतीने मिठाई करून द्या, ते व्यक्ती पण खुश आणि खाल्ल्यानंतर त्या व्यक्तीच्या तोंडातून आवाज येणार की भारीच की. असं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.